आपली पर्सनॅलिटी ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नेमकं काय काय करावं हे आज मी तुम्हाला थोडक्यात सांगायला आलेली आहे. पर्सनॅलिटी ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी सर्वात पहिले तुमच्या कपड्यांकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. खूप महाग कपडे ॲट्रॅक्टिव्ह दिसतात का? अजिबात नाही. योग्य ते कपडे आपल्याला सूट होतील असेच कपडे घाला आणि फॅशनच्या नावाखाली खूप काही वेगळं घेण्यापेक्षा जे रेग्युलर तुमची फॅशन आहे ना तीच कंटिन्यू करा. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर सांगायला गेलं, कुर्ती घाला आणि अगदी बेस्ट कुर्ती घाला. जशी मी आज कुर्ती घातलेली आहे, याला डेनिम कुर्ती म्हणतात. ही अगदी प्रोफेशनल दिसते, ऑफिशियल दिसते आणि खूप स्टँडर्ड दिसते. कुर्ती निवड करताना त्याच्यावर खूप सारे फुलं पानं असे घेऊ नका. तुम्ही अगदी बारीक फ्लोरल प्रिंट प्रिंटची कुर्ती तर घेऊ शकत आहात, नो प्रॉब्लेम. परंतु तुम्ही असे खूप भले मोठे मोठे फुलं पानं असलेल्या कुर्त्या घेणं टाळा. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप साऱ्या वर्कच्या कुर्ती ह्या फक्त फंक्शनमध्ये घातल्या जातात आणि रेग्युलर डेली यूजसाठी तुम्ही छान कॉटनच्या हत्ती प्रिंटवाल्या सध्या नवीन आलेल्या आहेत. माझ्या सर्वात आवडीच्या जयपुरी कुर्ती, मला खूप जास्त आवडतात जयपुरी कुर्ती, कॉटनवाल्या असतात. तुम्ही जयपुरी कुर्तीसुद्धा वापरू शकता आहात रेग्युलरमध्ये, खूप प्रोफेशनल दिसतात आणि अगदी सुंदर दिसतात तुम्ही त्याच्यामध्ये. कुर्ती घेताना ना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तुमच्या कुर्तीचा नेक एक तर स्टँड कॉलर असावा किंवा राऊंड असावा, याच्या उपर दुसऱ्या नेकच्या कुर्त्या तुम्ही सिलेक्ट करू नका. तर पर्सनॅलिटीसाठी आणखीन काय काय गरजेचं आहे, तुमची हेअरस्टाईल खूप मॅटर करते की तुम्ही तुमचे केस कसे ठेवत आहात. केस मोकळे ठेवत असाल तर त्यांना स्पा करणं गरजेचं आहे किंवा चांगलं कंडिशनर आणि शॅम्पू करणं गरजेचं आहे. पर्सनॅलिटी छान ठेवण्यासाठी तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुमचा रंग गोरा नसला तरीही चालेल, परंतु तुमचा चेहरा हा साफ असायला हवा. म्हणजे चेहऱ्यावर डाग आणि पिंपल असतील तर त्याला योग्य ते ट्रीटमेंट करून तुम्ही तुमचा चेहरा साफ ठेवा. महत्त्वाची भूमिका गाजवत असते आपल्या पर्सनॅलिटी म्हणजे ते म्हणजे आपले हात, कारण की आपण बोलताना आपल्या हातांचा वापर जास्त करतो. तुम्ही तुमच्या हाताच्या टॅनिंगकडे नेहमी लक्ष ठेवायचं. मी नेहमी सांगत असते, मॉइश्चरायझरमध्ये थोडंसं मीठ टाकून त्यांनी तुमचे हात छान मस्तपैकी दोन ते तीन मिनटं चोळून काढत चला आणि हँडवॉश करा. तुमचे हात खूप सुंदर दिसतील आणि टॅनिंग फ्री दिसतील आणि तुमचे हात गोरेपान दिसतील. नेहमी हातांना मॉइश्चरायझर लावत चला. मी तर नेहमी सांगते तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला पण मॉइश्चरायझर लावणं खूपच जास्त गरजेचं आहे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे चेहरा स्वच्छ दिसतो, सुरकुत्या दिसत नाही, चेहरा फ्रेश दिसतो, चेहरा टवटवीत दिसतो. म्हणून मॉइश्चरायझर स्किप करायचं नाही. पर्सनॅलिटीमध्ये आणखीन एक महत्त्वाची भूमिका येते ती म्हणजे तुम्ही सँडल कशी घालत आहात. काही काही महिला फक्त शूज घालायचे म्हणून घालत आहे, परंतु कुर्ती लेगिन्सवर शूज घालत नसून त्याच्यावर चप्पल किंवा सँडल घालायची असते. आपल्या सँडलच्या बाबतीत म्हणायला गेलं, महिलांची चप्पल सँडल ही नाजूक असते. बऱ्याच जणी खूप ब्रॉड सँडलकडे जात आहात. आजकाल क्रॉक्सची फॅशन आलेली आहे जी की तुम्हाला फंकी ड्रेसेसवर चालते आणि तुम्ही जेव्हा पण कुर्ती घालत असाल ना तर तेव्हा फ्लिप्स सँडल मिळतात, त्याला फ्लिप्स असं म्हणतात. ह्या सँडल कुर्ती साडीवर अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलला फॉलो करू शकतायत, ज्यामध्ये मी खूप साऱ्या माझ्या फॅशन्स एक्सप्लोअर करत असते, ज्याच्यात तुम्हाला माझे फोटोज वगैरे बघून कळेल की कशा याच्यावर कशा सँडल घालतात. शीतल लाईक आईस नावाने माझं इन्स्टा अकाउंट आहे, याच्यामध्ये मी माझ्या खूप साऱ्या फॅशन एक्सप्लोअर करत असते. या छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. तुमच्या हातामध्ये वॉच असणं खूप गरजेचं आहे. याचबरोबर तुमचे ड्रेसेस कॉटनचे असायला हवे किंवा डेनिमचे असायला हवे. या गोष्टी खूप जास्त तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये फरक पडतात. अशाच आणखीन गोष्टीसाठी मला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात, त्यासाठी माझ्या ह्या इन्स्टा अकाउंट तुम्ही माझ्या ह्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की लिंकला जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी शेअर मार्केट आणि मदर इंग्लिश स्पीकिंगचे कोर्स घेऊन आलेली आहे. ज्यांना इंग्लिश बोलता येत नाही आहे त्यांनी mother English speaking, professional English speaking तसेच शेअर मार्केटला ॲडमिशन घेऊ शकतात. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.